DNA news Nashik, शोध सत्याचा.
अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2021च्या अर्थसंकल्पामध्ये नाशिक मेट्रोची घोषणा केली होती. मात्र 4 वर्ष उलटले तरी याबाबत कोणतीही कारवाई करण्यात न आल्यानं खासदार राजाभाऊ वाजे यांनी केंद्रीय गृहनिर्माण तथा नगरविकास मंत्री मनोहर लाल यांची भेट घेत याबाबत सविस्तर चर्चा करत नाशिक मेट्रो प्रकल्पाला चालना देण्याची मागणी केली आहे. टाइम बाउंड काम केल्यास आगामी कुंभमेळ्याच्या आधी प्रकल्प बऱ्यापैकी पूर्णत्वास येईल, असं मत देखील यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांच्याकडून मांडण्यात आलं. अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी 2021च्या अर्थसंकल्पामध्ये नाशिक मेट्रोची घोषणा केली. यानुसार नाशिक मेट्रो प्रकल्प महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडद्वारे राबविण्यात येणार असल्याचं जाहीरपणे सांगण्यात आलं होतं. यासाठी अंदाजे 22.100 कोटी रुपये खर्च अपेक्षित धरण्यात आला होता, ज्यामध्ये 32 किलोमीटरचा मेट्रो मार्ग उभारण्यात येणार होता, तर त्यामध्ये 32 स्टेशन प्रस्तावित होते. मात्र याबाबत फक्त घोषणा झाली आणि पुढे कोणतीही कार्यवाही झाली नसल्यानं खासदार राजाभाऊ वाजे यांनी मंत्री मनोहर लाल यांना निदर्शनास आणून देत या संदर्भात कारवाई करण्याची मागणी केली आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये शहराच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेवर अधिकचा भर येणार आहे. तसेच नाशिकचा झपाट्यानं विकासही होणार आहे. यातून निर्माण होत असलेले सार्वजनिक वाहतूक, ट्रॅफिक जाम आदी समस्या निर्माण होत असल्यानं नाशिकसारख्या झपाट्यानं वाढत असलेल्या शहराला मेट्रोची अत्यंत गरज असून या प्रकल्पाला गती द्यावी, अशी विनंती यावेळी खासदार वाजे यांच्याकडून करण्यात आली आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.